श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, बालमजुरी ही संपूर्ण जगाला भेडसावणारी मोठी समस्या आहे. बालकामगारांच्या प्रश्नावर जागतिक पातळीवर जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं बारा जून हा दिवस जागतिक बालकामगार विरोधी दिवस म्हणून पाळण्यात येतो. बालमजुरी थांबवण्यासाठी सरकार तसंच अनेक सामाजिक संस्था कार्यरत आहेत. या कार्यात त्यांना काही प्रमाणात यशही आल्याचं दिसतं. बालकामगार निर्मूलनाच्या उद्देशानं होत असलेले प्रयत्न आणि कायदेशीर चौकट याबाबत आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, आज जागतिक बालकामगार विरोधी दिवस. प्रगती स्पष्ट आहे, परंतु अजून बरेच काही करायचे आहे. चला प्रयत्नांना गती देऊया. ही यंदाच्या जागतिक बालकामगार विरोधी दिनाची संकल्पना आहे. चौदा वर्षाच्या आतील बालमजुरी संपवणं आणि त्या मुलांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणं हा या दिवसामागचा मुख्य उद्देश आहे. बालमजुरीचं सर्वात मोठं कारण गरिबी मानलं जातं. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्ती जर बेरोजगार असेल किंवा व्यसनाच्या आहारी गेली असेल तर घरातील चौदा वर्षाखालील मुलांना आणि मुलींना बालमजुरी करण्यास अनेकदा भाग पाडलं जातं. गरिबी समूळ नष्ट व्हायला अजून बरीच वर्ष जावी लागतील, पण बालमजुरी थांबवण्यासाठी जागतिक स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. बालमजुरी रोखण्यासाठी केल्या जाणाऱ्या प्रयत्नांविषयी अधिक माहिती देत आहेत सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंदे.
आज घडीला असं समजलं जातं की संपूर्ण भारतामध्ये जवळपास नऊ लाखाच्या आसपास बालमजूर मुलं आहेत. एकट्या MAHARASHTRAत ही संख्या जवळपास तीन साडेतीन लाखाच्या दरम्यान आहे. मग या सगळ्या मुद्द्यांकडे बघितल्यावर आपल्याला सगळ्यांना एक प्रश्न पडतो की कुटुंबाला सांभाळणं ही मुलांची जबाबदारी आहे की मुलांना सांभाळणं ही कुटुंबाची जबाबदारी आहे? आणि मग या सगळ्या मुद्द्यांकडे आपल्याला कशा पद्धतीने पाहायला पाहिजे हा खरा मुद्दा आहे. काही लोकांचं असं म्हणणं असतं की आम्ही मुलांना जेव्हा काम करायला सांगतो तेव्हा ह्या मुलांची ह्या मुलांची हुन्नर वाढते, ह्या मुलांच्या कौशल्यात वाढ होते. पण कुठलाही अभ्यास याबद्दल असं सांगत नाही की अशा पद्धतीने मुलांच्या कौशल्यात वाढ झालेली आहे. अर्थात तेव्हाही त्या मुलाचं कौशल्य तेवढंच असतं आणि नंतरही तेवढंच असतं. आणि या सगळ्या मुलांकडून काम करून घेणं फार सोपं असतं. आणि या मुलांकडून जेव्हा काम करून घेतलं जातं तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने मुलांचं शोषण त्या सगळ्या गोष्टींमध्ये होत असतं. आपल्या MAHARASHTRAत MUMBAIमध्ये वेगवेगळ्या राज्यातून मुलं काम करायला येतात. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर बिहार, उत्तर प्रदेश या राज्यांमधनं जी मुलं आणली जातात, खरं तर या मुलांचं ट्रॅफिकिंग होतं. आणि ज्या पद्धतीने ह्या मुलांना आणलं जातं तर या मुलांना बॅग बनवण्याच्या कारखान्यामध्ये, जरी कामामध्ये किंवा चामड्याच्या उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. पश्चिम बंगालमधनं येणारी मुलं जी असतात ती सोन्याच्या उद्योगात मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना दिसतात. तर ओरिसा किंवा इतर जी राज्य आहेत त्या राज्यातली मुलं ही वेगवेगळ्या गवंडी कामामध्ये आपल्याला दिसतात. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यातून आलेली मुलं ही बऱ्याचदा आपल्याला वेगवेगळ्या धाब्यांवर किंवा हॉटेलमध्ये काम करताना दिसतात. तुम्ही उडप्याच्या हॉटेलमध्ये कधी गेला असाल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये अठरा वर्षाच्या आतील मुलं काम करायला दिसत असतील. आता बालमजुरीबद्दल हा एक मुद्दा जो आहे तो समजून घेणं आवश्यक आहे की कायदा असं सांगतो की चौदा वर्षाच्या आतील मुलांनी कोणत्याही प्रकारचं काम करू नये. पण त्याच वेळेस कायदा असंही म्हणतो की पंधरा ते अठरा या वयोगटातील मुलांना धोकादायक उद्योगात काम करता येणार नाही. मग आता धोकादायक उद्योग कोणते याबद्दलची कायद्यामध्ये अतिशय स्पष्टता आहे. थोडक्यात उदाहरण द्यायचं तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मुलांना काम करता येणार नाही, सर्कसमध्ये काम करता येणार नाही, किंवा मग कोणत्याही अशा प्रक्रियांचे जे उद्योग असतात त्या उद्योगांमध्ये काम करता येणार नाही, गवंडी काम करता येणार नाही, कुठल्या ठेल्यावर काम करता येणार नाही, कुठल्या रस्त्यावरच्या हॉटेलमध्ये काम करता येणार नाही. आणि मग या सगळ्याचं मॉनिटरिंग करण्याची जबाबदारी जी आहे ती आहे कामगार विभागाची. आणि कामगार विभागाची ही जबाबदारी पार पाडण्यासाठी कामगार विभागाकडे म्हणजे MAHARASHTRA त त्याच्यासाठी सेल तयार केला गेलेला आहे जो बालमजुरीच्या मुद्द्यांना घेऊन काम करतो. म्हणजे असं समजलं जातं की पूर्वी या सगळ्या प्रक्रियांमध्ये समन्वयाचा अभाव होता, पण पंचवीस एप्रिल दोन हजार नऊ ला जो MAHARASHTRA शासनाने जी आर काढला आणि त्याच्यानंतर जी काही प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये एकमेकांच्या समन्वयाने म्हणजे जिल्हाधिकारी असतील, पोलीस विभाग असेल, कामगार विभाग असेल, महिला आणि बाल विकास विभाग असेल आणि या सगळ्या मुलांच्या बाबतीत निर्णय घेणारी सक्षम यंत्रणा म्हणजे बाल कल्याण समिती असेल, या सगळ्यांची मिळून जबाबदारी एकत्रितरित्या ठरवण्यात आली आणि ही जबाबदारी पार पाडण्यामध्ये किमान MAHARASHTRAत तरी सुरुवात झालेली आहे. ही सुरुवात अधिक सक्षम व्हावी, ही सुरुवात अधिक चांगल्या पद्धतीने पुढे जावी यासाठी आपल्या सगळ्यांचे सामूहिक प्रयत्न हे फार महत्त्वाचे आहेत. आणि जेव्हा आपण सामूहिक प्रयत्न करू तेव्हा या सगळ्या प्रकारांमध्ये आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने काम करणं शक्य आहे. लहान वयात मुलींकडून घरकाम करून घेतलं जातं. म्हणजे आपण पाहतो MUMBAI शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोसायट्यांमधून मुलींना काम करण्यासाठी आणलं जातं. कधी सुरुवात आईच्या सोबत येण्यापासून होते आणि मग नंतर ती मुलगी कधी काम करायला सुरुवात करते हे कळतही नाही. वेगवेगळ्या प्रक्रियांमध्ये मुलींना वापरलं जातं. मुळात कारखान्यांमध्ये काम करणारी मुलं असतील, कुठल्या उद्योगात काम करणारी मुलं असतील, ही आपल्याला दिसतात तरी, पण घरकाम करणाऱ्या मुलींचं प्रमाण, घरकाम करणाऱ्या मुलांचं प्रमाण हे MAHARASHTRAत आणि MUMBAIमध्ये खूप मोठं आहे. प्लेसमेंट करणाऱ्या एजन्सी मोठ्या प्रमाणामध्ये अशा लहान मुलींना गावातनं हेरतात आणि शहरांमध्ये आणून काम करायला भाग पाडतात. खरं तर हे अदृश्य पद्धतीने, कारण कुटुंबामध्ये जेव्हा मूल येतं, चार भिंतींच्या जेव्हा मुलगी येते तेव्हा तिचं वेगवेगळ्या पद्धतीचं शोषण होत असतं आणि ही माहिती बाहेर येणं फार कठीण आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की माझ्या आसपास जर कुणी मुलं काम करायला आणली असतील, कुठल्या कुटुंबात जर मुलं आणली असतील तर त्या कुटुंबाला आपण सांगितलं पाहिजे की मुलांना काम करायला ठेवणं हा कायद्यानं गुन्हा आहे. घरकाम सुद्धा म्हणजे अठरा वर्षाच्या आतील मुलांनी मुलींनी घरकाम करू नये याबाबत कायद्यामध्ये स्पष्टपणे भूमिका घेतली गेली आहे. साठ टक्क्यांपेक्षा अधिक मुलं ही शेतामध्ये काम करायला दिस-, दिसतात असं एक चित्र आहे. मग शेतामध्ये काम करणं चुकीचं आहे का? मुळात या सगळ्या प्रक्रियांमध्ये पाहिलं पाहिजे. शेती जी आहे ही आपल्याकडे सेंद्रिय शेती केली जात नाही, तर शेतीमध्ये ज्या पद्धतीने विविध औषधांची फवारणी होते, त्याच्यातनं मुलांना वेगवेगळे वेगवेगळे आजार होऊ शकतात आणि म्हणून हा सुद्धा खरं तर धोकादायक मुद्दा आहे. पण अजूनही आपल्याकडे या बाबतीमध्ये नियंत्रणाची प्रक्रिया नाही आहे. कोणत्याही कलाक्षेत्रात म्हणजे खास करून रियालिटी शोमध्ये किंवा सिनेमांमध्ये, नाटकांमध्ये किंवा वेगवेगळ्या मालिकांमध्ये मुलांचा वापर होता कामा नये असं कायद्यात म्हटलेलं आहे. म्हणजे यासाठी तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणं आवश्यक आहे. पण दुर्दैवानं आपल्या MAHARASHTRA मध्ये अशा पद्धतीची परवानगी घेतली जात नाही, कारण प्रोडक्शन हाऊसेस सगळे MUMBAI शहरांमध्ये आहेत. MUMBAI शहरात म्हणजे MUMBAI शहर, MUMBAI उपनगरात आहेत आणि या सगळ्यांची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे. आणि मग जिल्हाधिकाऱ्यांच्या बालकामगार विरोधी कृती दलाची ही जबाबदारी आहे की अशा पद्धतीने नेमकी प्रक्रिया काय केली पाहिजे याच्याबद्दलच्या गाईडलाईन तयार करणं, आणि अजूनही आपल्याकडे याबाबतच्या गाईडलाईन तयार झालेल्या नाही आहेत. मला असं वाटतं की ही संधी आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आपण सगळ्यांनी मिळून सरकारचे प्रयत्न कमी पडतात असं नाहीये, पण सरकारच्या प्रयत्नांना आपल्या सगळ्या सामान्य माणसांची सोबत असणं फार आवश्यक आहे. चार गोष्टी आपल्याला करणं शक्य आहे. ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या ठिकाणी जर एखादा बालमजूर मूल जर तुम्हाला मदत करत असेल, तुम्हाला सर्व्हिस देत असेल, तर ती सर्व्हिस नाकारणं हे आपल्याला करणं शक्य होऊ शकतं. दुसरं, तुम्ही ज्या सोसायटीत राहता, तुम्ही ज्या परिसरात राहता त्या परिसरामध्ये शाळाबाह्य मुलं जर आपल्याला आढळली तर त्यांच्यासोबत बोला, चर्चा करा, त्यांची नेमकी अडचण काय आहे हे समजून घेऊया आपण आणि या मुलांना पुन्हा शाळेच्या मुख्य प्रवाहात कसं आणता येऊ शकतं यासाठी प्रयत्न करूया, जेणेकरून ते बालमजूर होण्यापासून वाचतील. तिसरा जो मुद्दा आपल्याला समजून घेण्याची गरज आहे की या सगळ्या प्रयत्नांमध्ये आपण एक गोष्ट जी केली पाहिजे की आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये कुणी जर बालमजूर मुलांना मुलींना काम करायला आपल्या कुटुंबात आणलं असेल तर त्यांना कायद्याची माहिती देऊन त्यांना त्यापासून परावृत्त कसं करता येऊ शकतं हे आपल्याला पाहता येऊ शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीची माहिती तुम्हाला वन झिरो नाईन एट या चाइल्डलाईनच्या नंबरवर कधीही देता येऊ शकते. जवळच्या पोलिसांना आपल्याला ही माहिती देता येऊ शकते आणि ही माहिती जर आपल्याला देता आली तर खऱ्या अर्थाने मुलांचं शोषण थांबण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा हातभार लागेल.
श्रोते हो, एखाद्या दुकानात, चहाच्या टपरीवर, कारखान्यात किंवा घरात चौदा वर्षाखालील मुलांकडून मजुरी करून घेतली जात असल्याचं आपल्या निदर्शनास आलं तर याबाबतची तक्रार आपण चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक एक शून्य नऊ आठ वर संपर्क साधून करू शकता. बालमजुरी ही दीर्घकाळापासूनची समस्या आहे. बालमजुरीचं उच्चाटन करण्यासाठी अनेक कायदे, धोरणं आणि घटनात्मक तरतुदी असूनही बालमजुरीचा परिणाम लाखो मुलांवर होत आहे. भारतीय राज्यघटनेतलं कलम चोवीस अशा मुलांच्या शोषणाविरुद्ध एक महत्त्वाचं शस्त्र म्हणून काम करतं. बालकामगारांच्या संरक्षणासाठी राज्यघटनेत असलेल्या तरतुदींविषयी अधिक माहिती देत आहेत कायदेतज्ज्ञ शारदा शिंदे.
आज आपण विचार केला तर भारतामध्ये काही वर्षांपूर्वी जे आकडे होते त्याच्यामध्ये नक्कीच फरक पडलेला आहे, म्हणजे त्याचं प्रमाण कमी झालेलं दिसतंय. बालमजुरीचं प्रमाण कमी झालेलं निश्चितच आहे. पण काही व्यवसायांमध्ये बालकांचा सर्रास वापर केला जातो, जिथे फक्त बालकांचाच वापर होतो. फॉर एक्झाम्पल, जर बघायला गेलं तर बालसैनिक आहे किंवा देह व्यापार आहे, बंधुआ मजदुरी सारखा व्यवसाय आहे. अशा ठिकाणी आजही बालकांचा सर्रास वापर केला जातो. गावखेड्याच्या ठिकाणी बघायला गेलं तर वीटभट्टी असो, ऊस तोडणी असो, फटाक्यांची कंपनी असो किंवा गालीचे बनवणे, कपडे तयार करणे, घरगुती कामासाठी बालकांचा वापर केला जातो. अजून एक नवीन कन्सेप्ट आलेला आहे की बऱ्याचशा ठिकाणी हॉटेलिंग व्यवसायाच्या नावाखाली मुलांचा, बालकांचा वापर केला जातो वेटरच्या स्वरूपामध्ये. तसेच चाइल्ड पोर्नोग्राफीमध्ये सुद्धा बालकांचा वापर केला जातो. म्हणजे बालमजुरीचे सर्वात म्हणजे बालमजुरी किंवा बाल तस्करी आपण म्हणू, या दोन्ही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. म्हणजे बालकांची जर तस्करी होत असेल तर ती बालमजुरीसाठी शंभर टक्के होते. म्हणजे बालकामगार जो कायदा आहे दोन हजार सोळाचा सुधारणा कायदा, चौदा वर्षाखालील मुलांना कोणत्याही कामावर ठेवण्यास प्रतिबंध करणारा कायदा आहे. तसेच बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण कायदा आला दोन हजार पंधरा मध्ये, ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट ज्याला आपण म्हणू शकतो दोन हजार पंधराचा. यात सुद्धा बालकांसाठी म्हणजे जवळजवळ अठरा वर्ष, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय त्या बालकाने काम करूच नये किंवा अठरा वर्षाखालील प्रत्येक बालक जे कोणी काम करेल त्याला बालमजूर म्हटलेलं आहे. म्हणजे या कायद्यामध्ये आलेल्या तरतुदी आहेत. पण आज कायद्याचं कसं झालेलं आहे, एखादी मोठी गंभीर घटना घडते तेव्हा कायदा तयार होतो. म्हणजे जेव्हा जेव्हा असे कायदे तयार झाले, बालकांसाठी आज चार मुख्य कायदे आहेत. ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट आहे, बालविवाह प्रतिबंधक कायदा आहे दोन हजार सहाचा, लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा आहे दोन हजार बाराचा, त्यानंतर बालकामगार प्रतिबंधक आणि नियमन कायदा आहे जो दोन हजार सोळा मध्ये सुधारित आलेला आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा काही गंभीर गोष्टी घडलेल्या आहेत त्या त्या वेळेला कायदे अंमलात आलेले आहेत किंवा कायदे तयार झालेले आहेत असं म्हणू शकतो आपण. पण तरी सुद्धा आपल्याकडे कायद्याला घाबरलं जात नाही. म्हणजे कायद्याला मोडून खूप स्मार्टली गोष्टी घडवून आणल्या जातात. म्हणजे कायद्यामध्ये लिहिलेलं आहे की बालमजूर बालमजुरीसाठी जे कोणी बालकांकडून काम करून घेईल त्याला शिक्षा आहे, कमीत कमी सहा महिने ते दोन वर्षापर्यंत शिक्षा आहे, प्लस त्याच्यामध्ये फाईन आहे. पण या गोष्टीला लोक घाबरत नाहीत, याच्यातून बारकावे शोधतात. म्हणजे छुप्या पद्धतीने बालकांना कामावर ठेवणं किंवा त्यांच्या परिवाराचं संगोपन करतोय म्हणून बालकांना कामावर ठेवणं, म्हणजे याच्यातून पळवाटा शोधल्या जातात. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होते की बालकांविरुद्ध तक्रारी येत नाही. म्हणजे बालमजूर ठेवलेला आहे किंवा बालमजूर आपल्याला दिसत असेल तर याच्या विरुद्ध कोणी तक्रार करत नाही, आपण दुर्लक्ष करतो. आपला जर आपण विचार केला तर आपण सर्रास दुर्लक्ष करत असतो. प्रत्येक ठिकाणी आपण दुर्लक्ष आपलं दुर्लक्ष होतंय असं मला वाटतं. म्हणजे आपण असा आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये एवढं व्यस्त असतो की आपल्याला फक्त तेवढापुरता आपण विचार करतो, दया येते आणि तो विषय तिथे संपून जातो. पण प्रत्यक्षात आपण जर तिथे सक्रियतेने एखादी भूमिका घेतली तर मला असं वाटतं हे चित्र येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बदलेल. बारा जून हा दिवस बालमजुरीचा विरोध म्हणून आपण जो बोलतोय तो संपुष्टात आलेला असेल की आपल्याकडे झिरो बालमजूर आहे असं आपल्याला म्हणायला अभिमान वाटेल. त्यामुळे मला प्रत्येकाला असंच सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने आपली भूमिका ही बघा, इतरांच्या भूमिकेवर आपलं नियंत्रण नाहीये, पण स्वतःच्या भूमिकेवर निश्चितच आपलं स्वतःचं नियंत्रण आहे. त्यामुळे आपल्या भूमिका स्पष्ट झाल्या पाहिजेत. आपल्या मुलांना आपण जसं शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी किंवा त्याच्यासाठी प्रयत्न करतो, तसं समाजातील प्रत्येक मूल हे आपली जबाबदारी आहे. एवढं ओळखून जरी आपण तेवढे संवेदनशील झालो तर मला असं वाटतं बालमजुरी संपुष्टात येईल, तो दिवस दूर नाही.
श्रोते हो, बालमजुरी समूळ नष्ट करण्यासाठी केवळ कायद्यांवर विसंबून राहता येणार नाही, तर समाजाची सक्रिय भूमिका देखील तितकीच आवश्यक आहे. जर कुठेही चौदा वर्षाखालील मुलांना कामावर लावलं जात असेल, त्यांचं शोषण केलं जात असेल, तर त्याबाबत त्वरित स्थानिक प्रशासन किंवा बाल सुरक्षा संस्थांना कळवणं ही एक सजग नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे. यासोबतच गरजू कुटुंबांना सरकारच्या योजना, शिक्षणविषयक मदत आणि रोजगाराविषयक पर्याय यांची माहिती देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जागतिक बालकामगार विरोधी दिन म्हणजे एक सामाजिक बांधिलकी आहे. हा दिवस आपल्याला विचार करायला लावतो की आपण समाज म्हणून अशा बालकांसाठी काय करत आहोत. एक सशक्त, शिक्षित आणि सन्मानित पिढी घडवायची असेल तर बालमजुरीला पूर्णविराम द्यावा लागेल. हा संकल्प आजच्या बालमजूर विरोधी दिनानिमित्त सर्वांनी करूया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय प्रिया जाधव आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.